आणि याच संदर्भामधली एक मोठी बातमी आहे. निवडणूक आयोगातील विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. गणपत गायकवाड यांचं जर मतदान यादीमध्ये नाव असेल तर त्यांना मतदान करता येणार आहे. गणपत गायकवाड यांची आमदारकी रद्द झालेली नाहीये किंवा कोर्टानं अद्याप त्यांना शिक्षा सुद्धा सुनावलेली नाहीये, त्यामुळे त्यांना मतदान करता येईल असं निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. तरीही राज्य निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाचा या संदर्भातला सल्ला घेणार आहे. तर हे एक अत्यंत मोठी बातमी, निवडणूक आयोगामधल्या विश्वसनीय सूत्रांनी ही बातमी दिलेली आहे. गणपत गायकवाड यांचं जर मतदान यादीमध्ये नाव असेल तर त्यांना मतदान करता येईल. गणपत गायकवाड यांची आमदारकी रद्द झालेली नाहीये किंवा कोर्टानं त्यांना शिक्षा सुद्धा सुनावलेली नाहीये, त्यामुळे त्यांना मतदान करता येईल असं निवडणूक आयोगातल्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. राजू सोनवणे या संदर्भातले अपडेट देतील. राजू, नेमकी काय माहिती आहे?
पाहतो आपण गणपत गायकवाड यांना मतदान करण्यासाठी तळोजा जेलमधून बाहेर काढलेलं आहे आणि वाशी टोल नाक्यापर्यंत गणपत गायकवाड पोहोचलेले आहेत. मात्र काँग्रेसने आक्षेप घेतलेला आहे. यावरती निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की जर त्यांची आमदारकी रद्द झालेली नसेल आणि त्यांचं यादीत जर मतदानाचं नाव असेल तर त्यांना कोणीही रोखू शकत नाही. मात्र असं असलं तरी पुन्हा एकदा आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं त्याची जी आहे ती माहिती घेऊ आणि त्यानंतर त्यांचं मतदान होईल अशा प्रकारे सांगितलेलं आहे. तर पुढच्या तासाभरामध्ये गणपत गायकवाड विधान भवनामध्ये दाखल होतील, त्यामुळे त्यांचं मतदान कसं पार पडतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील.
निश्चित राजू, धन्यवाद दिलेला या संपूर्ण माहितीबद्दल.
नमस्कार.
मन सुद्ध तुझं ही वेगळ्याच प्रकारची मालिका
तुम्हा सगळ्यांना खूप आवडली होती.
याचा दुसरा सीझन कधी येणार अशी विचारणा झाली.
प्रतीक्षा संपली आहे मित्रांनो.
येतोय मन सुद्ध तुझंचा दुसरा सीझन.
होई मन शुद्ध तुझं.